आज आपण या व्हिडिओमध्ये जिओ कंपनीने आपल्या सर्व ग्राहकांना एक अत्यंत महत्त्वाची सूचना आणि अलर्ट दिला आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याचे युग हे डिजिटल युग आहे. फक्त शहरांमध्येच नाही तर अगदी खेड्यापाड्यात, ग्रामीण भागात देखील चहा पिण्यापासून ते किराणा दुकान, भाजीपाला खरेदी करण्यापर्यंत सर्वच व्यवहार हे ऑनलाईन होत आहेत. रिलायन्स जिओने देशातील आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना जारी केली आहे. सध्या टेलिकॉम कंपन्यांच्या नावाने होणाऱ्या सायबर गुन्ह्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर्स आता कॉल, मेसेज, ईमेलच्या माध्यमातून संपर्क करून लोकांना लाखो रुपयांचा गंडा घालत आहे. सध्या eKYC fraud खूप चर्चेत आहे, म्हणून जिओने आपल्या सर्व ग्राहकांसाठी वॉर्निंग व एक अलर्ट जारी केला आहे. eKYC पडताळणीसाठी म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी अनेक जिओ युजर्सना वारंवार फोन कॉल्स आणि मेसेज येत आहेत. तुम्हाला पण असा कॉल किंवा मेसेज आल्यास सावध व सतर्क राहा, त्याकडे दुर्लक्ष करा. अशा मेसेज किंवा कॉल्सना अजिबात प्रतिसाद देऊ नका, म्हणजे रिप्लाय करू नका. असे फोन कॉल ब्लॉक करा, यांना उत्तर देऊ नका. जिओ कंपनीचे प्रतिनिधी अधिकारी असल्याचे भासवून खोटे कॉल्स केले जातात. या कॉलद्वारे eKYC व्हेरिफिकेशनसाठी आधार क्रमांक, OTP किंवा बँक अकाउंट नंबर देखील मागितला जाऊ शकतो. चुकूनही ही माहिती देऊ नका. eKYC केली नाही तर तुमचे सिम कार्ड बंद केले जाईल अशी भीती ग्राहकांना दाखवली जात आहे. अजिबात घाबरू नका, अशा चोरट्यांना प्रतिसाद देऊ नका. इकॉनॉमिक टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार हे ठग म्हणजे हे चोरटे कॉल किंवा मेसेजद्वारे ग्राहकांना eKYC verification करण्यासाठी third party mobile app download करण्यास सांगतात. येथेच ग्राहकांची मोठी फसवणूक केली जाते. या थर्ड पार्टी ॲपद्वारे हे हॅकर्स ग्राहकांच्या फोन डिव्हाइस आणि बँक अकाउंट संबंधित सर्व माहितीपर्यंत पोहोचतात आणि त्यानंतर बँक खाते काही क्षणातच रिकामे देखील करून टाकतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिलायन्स जिओच्या माहितीनुसार कंपनी कधीच ग्राहकांना थर्ड पार्टी ॲप्स डाउनलोड करण्यास सांगत नाही, कारण युजर्सना सर्व आवश्यक माहिती माय जिओ ॲप मध्ये मिळते. फसवणुकीपासून वाचण्यासाठी जिओने दिलेल्या या महत्त्वाच्या सूचनांचे पालन करा. नंबर 1, वेळोवेळी आपल्या इंटरनेट बँकिंगचा पासवर्ड बदलत राहा व तसेच eKYC साठी आधार नंबर, बँक खाते क्रमांक, OTP, ATM card क्रमांक मागितला जाऊ शकतो. मात्र अजिबात ही माहिती कुणालाही देऊ नका. नंबर 2, अनोळखी व्यक्तीला फोन, ईमेल किंवा मेसेजद्वारे आपली व आपल्या बँक खात्यासंबंधित कोणतीही माहिती देऊ नका. फसव्या ऑफर्स पासून सावध राहा. नंबर 3, मेसेज. व्हॉट्सअप मेसेजमध्ये, ईमेल मध्ये आलेल्या संशयास्पद लिंकवर अजिबात क्लिक करू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.